नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. वैष्णवी हगवणे हुंडाबळीसारखं प्रकरण महाराष्ट्रामध्ये झालं आणि त्याची सर्व मीडियावर चर्चा सुरू आहे. अगदी आपण एकविसाव्या शतकामध्ये असताना हुंडाबळीसारखं प्रकरण होत आहे आणि त्याच्यामध्ये एका तरुणीला आपला जीव गमावा लागतो. ही खरं तर आपल्या लांछनास्पद गोष्ट आहे, कारण अनेक सामाजिक चळवळी असतील, सामाजिक संस्था असतील, समाजसुधारक असतील आणि शासनसुद्धा ह्या साऱ्यासाठी प्रयत्नरत आहे. सर्वांनी हुंडाबळी आणि बालविवाह या दोन जी प्रथा आहेत आपल्या समाजामध्ये त्या बंद व्हाव्यात, या कुप्रथा बंद व्हाव्यात म्हणून सर्व प्रयत्न करतायत. पण प्रयत्न कसे कुम म्हणजे कुचकामी ठरत आहेत हे त्याच्यातून दिसून येत आहे. आपल्याला हे अपेक्षच आहे. म्हणजे वैष्णवी हगवणे हे जरी समजा गाजलेलं प्रकरण असेल तर हुंडाबळी हे अनेक गावखेड्यामध्ये अशा म्हणजे शेकड्याने होत आहेत, ज्या की आपल्या मीडियासमोर किंवा पोलीसपर्यंत सुद्धा त्याच्या नोंदी होत नाहीत आणि अनेक मुलींना त्याचा सरचं जाच पण आहे. अशा पद्धतीची प्रकरणं दर दिवशी प्रत्येक पोलीस स्टेशनला नोंदली जात आहेत. हे फार भयावह भयावह वातावरण आहे. पण जे वैष्णवी हगवणेचं हे प्रकरण जे झालं हे दोन श्रीमंत घराण्यामध्ये प्रकरण झालं असं आपल्याला म्हणता येईल. कारण वैष्णवी हगवणेच्या जे काही पिता आहेत म्हणजे वर वरबाप आहेत, त्यांनी मर्सिडीज कार नवरदेवाला बक्षीस दिले, गिफ्ट दिलं होतं आणि त्या गिफ्टची जी काही चावी आहे ती चावी खुद्द अजितदादा पवार यांनी त्या नवरदेव संबंधित नवरदेवाला दिली होती. म्हणजे हुंडा देणं आणि घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे हे आपण सांगत बसायचं, भाषणं करायची, पण खुद्द सरकार मधील मंत्री, खासदार, आमदार त्या लग्नाला उपस्थित असताना ही प्रथा पाळली जाते. म्हणजे हुंडा घेतलाही जातोय आणि हुंडा दिलाही जातोय, म्हणजे दोन्ही बाजूनी हे गुन्हे केले जात आहेत आणि कोणीही तिथं समाजसेवक म्हणून ही भूमिका घेत नाही किंवा तिथं कुठल्या प्रकारचा प्रयत्न होत नाही. आणि जर असं जर झालं तर म्हणजे एखादी प्रथेवर आपण बोलत राहिलो आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये जर ते आपण प्रामाणिक नसू तर ह्या प्रथा बंद होण्याची सुतराम शक्यता नसते आणि तसंच हे आपलं घडत आहे. या दोन्ही प्रथा सर्रास सुरू आहे. एकीकडे हे उच्चभ्रू म्हणजे श्रीमंत घराण्यातले लग्न असताना फक्त पैशाच्या हवेसेपोटी, लालसेपोटी वैष्णवी हगवणेचा जीव गेलेला आहे, त्याला तिचा जीव गमावा लागला आहे. म्हणजे अशा हजारो मुलींचे जीव जात आहेत फक्त पैशाच्या हवेसेपोटी. पण ज्याच्याकडे पैसे नाहीत त्यांनी जर समजा पैशाचा हवेस धरला तर आपण समजू शकतो. म्हणजे श्रीमंत घराण्यामध्ये फक्त पैसे पैशाच्या लालसेपोटी ह्या घटना घटना घडलेली आहे. अशा घटना घडतात. आता इकडे जर असं एक वात ह्या ह्या बाजूला एक वातावरण आहे तर दुसरी बाजू फारच भीषण आहे. दुसरी बाजूचा आपण विचार केला, आपण जेव्हा गावखेड्यामध्ये जातो तेव्हा तुम्हाला शेकडोनी मुलं त्या गावामध्ये दिसतील की त्यांचे लग्न जमलेले नाही. म्हणजे बुंदी फक्त तुम्ही गावखेड्यातल्या मुलींची फक्त बुंदी खात आहेत, मुलांची बुंदी खात नाहीत. कारण प्रत्येक मुलीला नोकरदार नवरा पाहिजे.
चांगला कमवता पाहिजे, ते त्याचं घरदार पाहिजे, त्याला गाडी पाहिजे. म्हणजे जे काही चैन आहे, चंगळवाद जे आहे, त्याचा जो पगडा आहे एकंदरीत मुली मुलीवरच नाही, एकंदरीत समाजावर आहे की आपण चंगळवादाकडे झुकत आहोत, चैनीकडे झुकत आहोत आणि हौसी मजेचं आपल्याला जे काही जीवन जगायचे, आपली जीवनशैली अनुसरायची आहे, त्या दृष्टीने जी काही माणसानं आपले स्वप्न तयार करून ठेवले असतात किंवा स्वप्न पाहिलेले असतात, त्या दृष्टीने सारे माणसं चालत असतात. तसं मुलीसुद्धा त्याच अपेक्षा करतात, तसेच स्वप्न पाहतात. आणि इतकं सारं गावखेड्यातल्या मुलाकडे असणं शक्य नाही, कारण जिची कोरडवाहू जमीन आहे, ज्यांना खायचीच पंचायत नाही, म्हणजे पंचायत आहे, ज्यांना रोज रोटीनं जावं लागतं, अशा मुलांमध्ये इतकी सारी समृद्धता किंवा इतकं चंगळवाद, इतकं चैन चैन करणं शक्य नसतं. त्यामुळं असे शेकडोनी मुलं म्हणजे बिना लग्नाचे आहेत, मग लग्नाळू मुलं आहेत, अनेकांचे लग्न टळून चाललेले आहेत, पण त्यांचे लग्न जमत नाही, पराकोटीचे त्यांचे प्रयत्न करतायत. अनेक त्यांचे सगळे सोयरेकडे जाऊन सुद्धा आले तरी त्यांचे लग्न जमत नाहीत, लग्न जमत नाही आणि लग्नाळू झालेले आहेत आणि लग्न टळून चाललेले आहेत. आणि जेव्हा आपल्या मुलाचं लग्न जमत नाही, सर्व प्रयत्न करूनही लग्न जमत नाही, तेव्हा ते जे काही पालकांना जो काही ताण असतो मानसिक, तो प्रचंड असतो. त्याचं दुःख जे आहे, तो जो काही वेदना असतात त्या प्रचंड असतात, त्या पालकाच्याच फक्त पालकच जाणू शकतात. आणि आपलं लग्न जमत नाही, आप आपण जे काही लग्नाविषयी आपल्या जोडीदाराविषयी जे काही स्वप्न पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण होत नाहीत. म्हणजे सर्वांना सुंदर, गोरी, हुशार, समजदार बायको हवी असते, पण आता गावगाड्यातल्या मुलांना कोणाला अशा बायकोच्या काही अपेक्षा नाहीत, फक्त त्यांना बायको हवी असते आणि बायको हवी असते ती सुद्धा मिळत नाही. आता आपण सुरुवातीला लग्न जमत आणि फार देवाक असेल, तुमच्या आडनाव असतील, जाती, उपजाती, प्रजाती आपण सर्व पाहत होतो. पण आता एखादी जर भीषण समस्या तयार झाली तर ती समस्या साऱ्या प्रथा कशा म्हणजे धुडकावून लावते याचं उदाहरण आपल्याला गावखेड्यात गेलं दिसतं. आता अनेक ठिकाणी तुम्हाला गावखेड्यातून इंटरकास्ट मॅरेज झालेली दिसतील. ते जाती तिथं जाती पाहिली जाणार नाही, म्हणजे पाहिली जात नाही. अनेक इंटरकास्टचे मॅरेज झालेले आहेत आणि त्या गावाने सुद्धा ते स्वीकारलेले आहेत, कारण प्रश्न तसा गंभीर आहे, समस्या फार गंभीर झालेली आहे. आणि जेव्हा हे मा म्हणजे लग्न म्हणजे लग्नाची वय झालेली मुलं असतील आणि त्यांचे पालक असतील, एका वेगळ्या तणा तणात असताना त्याचं भांडवल काही भामटे लोक करणारच आहेत. म्हणजे समाजामध्ये म्हणजे भामटे राहतातच आणि भामट्यांना एखाद्या समस्येची जाणीव झाल्यानंतर त्याची ते भामटेगिरी केल्याशी सोडणार नाहीत. म्हणून अनेक ठिकाणी भामटेगिरी सुद्धा प्रकार प्रचंड प्रमाणात आलेत. म्हणजे असे काही घटना आहेत की हृदयद्रावक म्हणजे काही घटना आपण घडलेल्या आहेत. म्हणजे इतकं भीषण वास्तव अनेक लोकांना फसवलं गेलेलं आहे. म्हणजे फक्त लग्नासाठी मुलं कुठल्या गोष्टीला होकार देतात, म्हणजे तुमची मुलीचं सौंदर्य पाहणार नाही, तुमचं मुलीची आर्थिक क्षमता पाहणार नाही, मुलीचं नातं होतं, जात पात आता काही पाहत नाही, फक्त त्यांना मुलगी पाहिजे आणि लग्न करायचं आहे, एवढं एकच जी काही गरज आहे ती गरज करताना अनेक भामटे लोक मुलीला घेऊन म्हणजे फसवून अनेक एकाच मुलीचं अनेक मुलीशी लग्न करून तिथं सोनं नाणं पैसे याच्या अटी घेऊन त्यांना खर्चात डुंबून तिथून पोबारा करतात. म्हणजे अगदी तीन चार दिवसामध्ये अनेक जणांचे लग्न मोडलेले आहेत किंवा ते जे काही नवरे आहेत त्या नवऱ्या पळून गेलेल्या आहेत आणि लाखो रुपयाचा गंडा घालण्यात आलेला आहे. म्हणजे जे काही लग्न मुलं आहेत त्यांच्यासाठी हा सावधानतेचा इशारा आहे. तुम्ही जर अशा काही गोष्टी म्हणजे ठीक आहे, जात पात, कुठला आर्थिक दर्जा, तुमची क्षमता, जाती उपजाती तुम्ही पाहू नका, पण कमीत त्यांची ओळख पटवा, नंतर त्यांचे कुठून ते येत आहेत हे तरी पाहिलं पाहिजे. आणि गावातलेच कुठंतरी परिसरातले एखादे एजंट शोधतात, ते मध्यस्थी करतायत. वास्तविक पद्धत एजंटलाही ते लोक कोण आहेत ते माहिती नसतं, पण ते एजंटमध्ये फक्त पैसे देऊन हा जे काय अर्थपूर्ण व्यवहार व्यवहार जुळण्याचा होतोय हे फक्त गावखेड्यातच होतं असं नाही. याच्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान आहे, म्हणजे ॲप्स आहेत, ॲप्समध्ये ॲप्समध्ये सुद्धा छोट्या प्रोफाईल्स बनवणं, त्याच्यामध्ये चुकीचा डाटा एंटर करणं आणि त्याच्यातनं सुद्धा काही मोठ्या प्रकारची फसवणूक, फ्रॉड होत आहेत. तर अशा प्रकारची भीषण समस्या घडत आहेत. त्या संदर्भात बी काही म्हणजे कसं फसवलं गेलेलं आहे आणि अनेक याच्यावर गुन्हे पण नोंदले गेलेले आहेत. पण एखाद्या समस्येवर गुन्हे नोंदवून किंवा चार दोन प्रकरणं तुम्ही पोलिसाच्या हाती देऊन ही प्रश्न समस्या होणार नसते. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा की कशा पद्धतीचा गुन्हे नोंदवले गेलेले आहेत.
हे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेरा ऑब्लिक दोन हजार एकवीस बारावीस कलम चारशे वीस, चारशे शहाण्णव, चारशे सत्त्याण्णव प्रमाणे विक्रम केशव जोगम राहणार मासुर्ली तालुका राधानगरी यांनी गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यामध्ये लग्न जमवणाऱ्या मध्यस्थीने दोन लग्न झालेली मुलगी आणि तिला दोन मुलं आहेत अशा मुलीचं सदर फिर्यादीशी लग्न लावून फसवणूक केलेली आहे. सदर फिर्यादीकडून लग्न जमवण्याकरता एक लाख पाच हजार रुपये घेतले होते. सदर गुन्ह्यामध्ये काल रोजी वैशाली संजय शिंदे राहणार इचलकरंजी, समीना शेख आणि तिचा पती फिरोज शेख यांना काल रोजी अटक केलेली आहे. राधानगरी पोलीस स्टेशनमधील ग्रामस्थांना विनंती आहे की लग्न जमवताना खात्री करावी, मध्यस्थींवरती विश्वास ठेवू नये. याच्या अगोदर कोणाची फसवणूक केलेली असेल तर त्यांनी पोलीस ठाण्यास तक्रार देण्यात यावी.
तर समाजामध्ये आपल्याला दोन टोकं दिसत आहेत, इकडं श्रीमंत आणि गरिबी, हे दोन टोकं पहिलेच आहेत. पण ह्याच्यात आपल्याला लग्न विवाह संस्थेने सुद्धा ही पराकोटीची दरी निर्माण केलेली आहे. कारण जे काही श्रीमंत मुलं आहेत त्यांचे लग्न होत आहे, त्यांच्या इच्छेप्रमाणे, त्यांच्या स्वप्नाप्रमाणे त्यांना मुली मिळत आहेत. म्हणजे त्यांचे जे काय अपेक्षा असतात, शिक्षण, सौंदर्य, त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती, घराणं, जात उपजात, हे सारं ते पडताळून ते मुलीशी लग्न करतायत. तर तीच परिस्थिती गावखेड्यातल्या मुलाच्या बाबतीत नाही, मुलांच्या बाबतीत त्यांना इंटरकास्ट असेल कुठल्याही तडजोडी करून काहीही करायची तयारी त्यांची आहे. म्हणजे तिथं जात नाही, उपजात नाही, तुमची आर्थिक तुमचे क्षमता नाही, तुमचं घराणं नाही, तुमचं सौंदर्य नाही, तुमचं शिक्षण नाही, अशा कुठल्याही अटी न घालताही त्या गावखेड्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाहीत. कारण ते मुलं कुठंतरी नोकरीला लागल्याशिवाय, मुलींचे पालक, मुली त्यांच्याबरोबर लग्न करायला तयार होत नाहीत आणि त्याच्यामुळे समाजामध्ये या दोन दरी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे मुलांना स्वतःला सक्षम बनवणं आणि आपल्याला स्वतः सिद्ध करणं हे तर गरजेचं झालंच आहे. पण समाजामध्ये जी दरी आहेत, म्हणजे काही आपण एकंदरीत विचार करतो, त्या विचार करण्याची म्हणजे पैशाला जे काही अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि चैन, चंगळवाद आणि चैन हे जे काय समाजामध्ये जे काही पसरते आहे तर त्याला कुठंतरी लगाम घातला गेला पाहिजे. नाहीतर ही विवाह संस्था जी आहे हे समाजाची दरी अधिक भीषण करेल का काय अशी भीती वाटते. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.